Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे महिलांना मिळणार मोफत शंभर टक्के गॅस सिलेंडर. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. त्याअगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महिलांच्या सबलीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानली जात आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना वर्षातून तीन वेळा मोफत गॅस सिलेंडर उपलब्ध करून दिले जाणार आहेत. आज आपण या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, योजनेची पार्श्वभूमी काय या योजनेमध्ये सांगलेले आहे ते बघूया. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. त्यापैकी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्दिष्ट महिलांचे जीवनमान उंचावणे आणि त्यांच्या स्वयंपाकघरात स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे हा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेची घोषणा केली असून योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. योजनेचे वैशिष्ट्य काय आहेत या योजनेमध्ये आपण ते बघूया. योजनेची प्र प्रमुख उद्दिष्टे आणि वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत, ते जाणून घेऊया आपण. वर्षातून तीन वेळा मोफत गॅस सिलेंडर आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थीसाठी विशेष तरतूद व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलां महिलांचा समावेश व सरळ गॅस एजन्सीमार्फत अर्ज प्रक्रिया. तर या योजनेमध्ये पात्रता काय सांगलेली आहे ते बघूया. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी खालील निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. पहिला, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी असणे. दुसरा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी असणे. तिसरा, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे व गॅस कनेक्शन धारक असणे. तर नंतर बघूया मित्रांनो, अर्ज प्रक्रिया योज योजनेमध्ये काय सांगितले ते बघूया. योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील प्रक्रिया अनुसरावी लागेल, ती म्हणजे पहिला, स्थानिक गॅस एजन्सीकडे जाणे, नंतर आवश्यक कागदपत्रासह अर्ज सादर करणे, नंतर गॅस एजन्सीकडून पात्रता तपासणी व मंजुरीनंतर लाभ मिळवण्यास सुरुवात.
व मित्रांनो, योजनेचे सामाजिक महत्त्व काय आहे या योजनेमध्ये, तर बघा मित्रांनो, समोर बघूया योजनेचे सामाजिक महत्त्व काय आहे त्या योजनेमध्ये ते बघूया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही केवळ गॅस सिलेंडर पुरवण्याची योजना नाही, तर तिचे सामाजिक महत्त्व खूप मोठे आहे. महिलांच्या आरोग्याचे संरक्षण, स्वच्छ इंधन वापर वापरामुळे पर्यावरण संरक्षण, कुटुंबाच्या आर्थिक बोजात घट, महिलांच्या वेळेची बचत. राज्य सरकारने या योजनेची प्रभावी अंमलबजावणी नि नि सुनिश्चित करण्यासाठी विशेष यंत्रणा उभारली आहे. राज्य पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्यानुसार योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी लवकरात लवकर अर्ज करणे महत्त्वाचे आहे. विलंब केल्यास योजनेचा लाभ मिळण्यास अडचणी येऊ शकतात. सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांना फायदा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी कटिबद्ध आहे आणि भविष्यात अशा अनेक योजना राबवल्या जाणार आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेमुळे महिलांचे जीवनमान उंचावण्यास मदत होणार आहे. स्वच्छ इंधनाच्या वापरामुळे त्यांचे आरोग्य सुधारले आणि पर्यावरणाचेही संरक्षण होईल. वर्षातून तीन वेळा मिळणारा मोफत गॅस सिलेंडर हा कुटुंबाच्या आर्थिक बोजात घट आणणार आहे. तर बघा मित्रांनो, ही माहिती गॅस सिलेंडरबद्दल सरकारची खूप मोठी अपडेट होती. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.